सुरू केलं का? नमस्कार मैत्रिणींनो, आज आमच्या काबरानगर कृष्ण मंदिरात योग वर्गाचा हळदी कुंकू आहे बरं का. अतिशय सुंदर सजावट केली आहे आणि योगाला कशी वरचेवर तुम्ही सगळ्यांनी यावं यासाठी सगळ्या प्रयत्नात आहेत बरं का. आता मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते. हां, बोला.
प्रतिभा प्रतिभा पंडित पाटील, काबरानगर, नांदेड.
योगाच्या मॅडम आहेत या, बोला. हां, काय म्हणताय सांगा. हां,
मी आज दोन हजार सातपासून योग वर्ग चालू केलेला आहे.
मोठे.
तरी काबरानगरचा वर्ग अ, झाले नऊ वर्षे चालू आहे.
हां. हं, हं,
तरी इथं अकरा शिक्षक तयार केलेले आहेत.
हां,
पूर्ण शिक्षकांना शिकवलेले आहे.
हं,
पूर्ण यशनगरी, काबरानगर, फरांदेनगर, फरांदे पार्क आणि अ, साठे चौक, तर हे सगळे साधक आमच्या योगाला येत आहेत.
हं.
तरी अ, करो योग, रहो निरोग.
हां, हां, हां,
Thank you.
हां. तुम्ही बोलता? बापरे. सर बोला, तुम्ही सांगा.
मी पंडित पाटील, मुख्याध्यापक तथा योग शिक्षक, श्री कृष्ण मंदिर, काबरानगर, नांदेड.
हां, हां,
मी गेल्या पंचवीस वर्षापासून योगाशी जुळलेला आहे.
हां, हां, हां,
योग विद्याधाम नाशिक विद्यापीठातून योगाचे प्रशिक्षण घेतलेलं आहे.
हां, हां,
परंतु या ठिकाणी आम्ही दोन हजार अठरामध्ये योग वर्ग चालू केला. स्वामी रामदेवजी बाबा यांच्या प्रेरणेने हा योग वर्ग चालू झालेला आहे आणि या योग वर्गाला या योग वर्गाला महिला साधक हे पन्नास टक्केपेक्षा जास्त आहेत, कारण या ठिकाणी महिला सुद्धा खूप चांगल्या प्रकारे योग करतात.
हां. बरं बरं बरं. भरपूर महिला येतात का? महिला पण येतात भरपूर का? हां, हां, जास्त प्रमाण. वा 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 वा. हां. बरं बरं
बऱ्याचशा योग शिक्षिका या ठिकाणाहून योग प्रशिक्षण घेऊन अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वर्ग चालू केलेले आहेत.
बरं बरं. धन्यवाद सर.
माझं एवढंच म्हणणं आहे की या परिसरातील सुद्धा महिलांनी यावे, कारण बाहेरच्या महिला बऱ्याच लांबून येतात, पुरुष येतात, परंतु आपल्या या गल्लीमधला फारसा प्रतिसाद जाणवत नाही.
हां हां, हां. हो हो हो. बरं बरं बरं.
तरी माझे असे या नगरवासियांना विनंती आहे की या नगरातील महिला आणि पुरुषांनी सुद्धा योगाशी जुळावे आणि योग वर्गाला जॉईन करून आपलं आरोग्य चांगले ठेवावे.
विनंती आहे. हां हां. यावे. बरं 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 बरं.
करे योग रहे निरोग.
ओम नमस्कार.
सांगा. हां, सांगा तुम्ही योगाविषयी.
आम्ही श्रीकृष्ण मंदिर काबरानगर येथे सर्वजण योग करण्यासाठी सकाळी पहाटे पाच वाजता येतो आणि पाच ते सात हा योग वर्ग चालतो.
हां, हां.
आठ वर्षापासून या योग वर्गाची सुरुवात झालेली आहे आणि सर्वप्रथम साधक मी आणि माझे मिस्टर, आम्ही दोघांनी ह्या योग वर्गाला सुरुवात केलेली आहे.
हां, हां.
आणि योग हा आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असा आहे.
अरे वा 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 वा.
आपण सर्वांनी योग वर्गाला यावे.
हां, हां, हां. हां,
हा काबरानगरचा योग वर्ग निशुल्क आहे, त्यामुळे आपणा सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आवर्जून या योग वर्गास उपस्थित राहून भेट द्यावी ही नम्र विनंती.
हां, हां, हां. बरं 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 बरं. मैत्रिणींनो, बघा, यांनी हळदी कुंकवाची सुंदर सजावट केलेली आहे आणि हळदी कुंकवाच्या निमित्ताने योगाचा प्रसार कसा होईल याचा त्या प्रयत्न करत आहेत बरं का.
सर्व मैत्रिणींना.
सगळ्या महिला अतिशय एकोप्याने सगळे आलेले आहेत आणि या रोजच्या योगा वर्गाला येतात बरं का. आणि या हळदी कुंकामार्फत योगाचा कसा प्रचार होईल याचा त्या प्रयत्न करत आहेत. मैत्रिणींनो, तुम्हालाही आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवनवीन हळदी कुंकाच्या कार्यक्रमात आणि नवनवीन कार्यक्रमामध्ये मी तुम्हाला दाखवतच असते. भेटूया महिलांनो, खूप खूप आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.